नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वैभव गोरडे, Catena Nutri Crop Care करून आपण स्वप्नील कातोरे यांच्या प्लॉटवर आलो आहे. मी एक 4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ काढलेला होता यांच्या प्लॉटचा. ही ब्रोकोली हे पीक आहे. हे पूर्ण 4 दिवसापूर्वी मी जेव्हा आलो तेव्हा याला विकनेस होता, म्हणजे त्याला तरतरीतपणा नव्हता. झाडावर भुरी, डावणी, घाण्याचं प्रमाण इतकं होतं की प्लॉट पाहण्याजोगता नव्हता. हे आपल्याबरोबर स्वप्नील कातोरे स्वतः इथे आहे, ते तुम्हाला सांगतील का हा प्लॉट कसा होता कसा नाही. त्याच्यानंतर आपण त्यांना ट्रीटमेंट म्हणून कार्बन आणि सल्फर दिलं. ते कार्बन आणि सल्फर सोडल्यानंतर 24 तासानंतर आपण त्यांना इलाईट, कवच आणि क्लासिकची स्प्रे घ्यायला सांगितला होता. आणि आज आपण चौथ्या पाचव्या दिवशी प्लॉटमध्ये आलो आहे. तर प्लॉट आम्ही एकंदरीत बघता प्लॉटवरती घाण्या, भुरी, डावणी 90% कवर मिळाला. आणि तुम्ही शेतकऱ्याला विचारू शकता, शेतकरी माझ्यासोबत आहेत, ते समाधानी आहेत. तुम्ही त्यांना विचारा, तुम्हाला कसं वाटतंय
रिझल्ट एकदम भारी आलेला आहे आणि जे पूर्ण भुरी डाऊनी पूर्ण गेलेलं आहे आता सध्या आणि झाडाला पूर्ण फ्रेशनेसपणा आलेला आहे.
तुम्ही समाधानी आहात नाही?
पूर्ण समाधानी.
काय शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे इलाईट, क्लासिक, कवच, कार्बन?
सगळ्या शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. रिझल्ट एकदम खास आहे.
चालेल शेतकरी मित्रांनो, आपण अशाच नवनवीन शोध करत राहू, नवीन नवीन रिझल्ट घेत राहू आणि मी तुमच्यापर्यंत ते पोहोचत राहील.